Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. जगामध्ये अशी भरपूर फळं आहेत जी औषधांची खाण आहेत आणि त्यामध्येच हे Bhokar पण ओळखलं जातं. Bhokar हे अतिशय औषधी आयुर्वेदामध्ये पण या भोकराचा उल्लेख केलेला आहे. निसर्गाने आपल्याला जी औषधी वनस्प गोष्टी आपल्या आजूबाजूला दिलेल्या आहेत त्यामध्ये हे फळ येतं आणि हे फळ पिकलेलं आपण खाऊ शकतो आणि कच्च्या फळाची भाजी किंवा लोणचं बनवलं जातं. आपण आता या भोकरांना स्वच्छ धुवून घेऊया. Bhokar हे निवडायच्या आधी स्वच्छ धुवून घ्यायची. निवडले तर आधी निवडून नंतर धुतली तर त्यांच्यामधला जो देठाजवळचा जो भाग आहे तो मोकळा होईल आणि त्याच्या आतमध्ये पाणी जाईल. त्यामुळे अशा पद्धतीनं प्रथम स्वच्छ धुवून घ्यायची, नंतर त्याला कॉटनच्या कपड्यावर वाळवायचं आणि नंतर स्वच्छ निवडून मग आपण त्याचं लोणचं बनवणार आहोत. जे ग्रामीण भागामध्ये राहतात किंवा ग्रामीण भागाशी ज्यांचा टच आहे त्यांना या फळाबद्दल माहिती असेल, पण शहरात राहणाऱ्या लोकांना अशा पद्धतीच्या ज्या नाविन्यपूर्ण भाज्या औषधी वनस्पती असतात त्यांच्याबद्दल फारशी काही माहिती नसते. आता आपण हे Bhokar आहे ह्याला वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. मराठीमध्ये याला गोंदण म्हणतात, हिंदीमध्ये लासुरा म्हणतात, संस्कृतमध्ये याला श्लेष्मातम आणि इंग्रजीमध्ये इंडियन चेरी असं म्हणतात. Bhokar हे अतिशय शक्तिवर्धक फळ आहे. याला याच्यामध्ये अतिशय भरपूर असे औषधी गुणधर्म आहेत जे अनेक आजारांवर याचा आपल्याला फायदा होऊ शकतो. आता आपण भोकरामध्ये दोन कैऱ्या घालणार आहोत, त्यामुळे आपल्या भोकराच्या लोणच्याची टेस्ट आपल्याला आंबट गोड लागेल. आता आपण अशा पद्धतीनं कॉटनच्या कपड्यावर यांना दोन तीन तासासाठी वाळवून घ्यायचे आणि मग स्वच्छ पुसून यांना मग यां स्वच्छ करून घ्यायचे. भोकराची झाडं जास्ती करून जंगलामध्ये आढळतात. हे सदापर्णी वृक्ष आहे. दहा ते बारा मीटरपर्यंत याची उंची असते आणि वर्षातून दोनदा या झाडाला फळ येतं. जुलै महिन्यात याला फळं लागायला सुरुवात होतात. सुरुवातीला ही फळं हिरवी असतात आणि नंतर पिकल्यानंतर गुलाबी किंवा तांबूस पिवळ्या रंगाची ही फळं होतात आणि ही चवीला फळ गोड असतं. तसेच या झाडाचा महत्त्वाचा उपयोग म्हणजे याचं लोणचं बनवतात, काही जण याची पावडर पण करतात आणि पिकल्यानंतरसुद्धा हे फळं खा खातात. ह्या फळाचा औषधा औषधी गुणधर्म याच्यामध्ये भरपूर प्रमाणात असल्यामुळे ह्या ह्याची वर्षभर याची लोणचं जर करून ठेवलं तर आपण वर्षभर याचा आस्वाद घेऊ शकतो. आता आपण हे स्वच्छ करतोय. अशा पद्धतीने सर्व स्वच्छ करून घ्यायचे. स्वच्छ करताना त्याला त्याच्यातनं थोडासा चिक आत्ता बाहेर आलेला आपण पा पाहिला. आता अशा पद्धतीची आपली सर्व स्वच्छ स्वच्छ झाली आहेत. आता कैरीचे पण तुकडे करून घ्यायचे.
आता कैरीचे आपण बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आपण याच्यामध्ये दोन चमचे मीठ घालायचे आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं. कैरीच्या फोडींना हळद आणि मीठ लावल्याचा फायदा असा होतो की ह्याला पाणी सुटतं. आपल्याला या कैरीतलं पाणी काढून टाकायचं आहे. कैरीतलं पाणी काढून टाकल्यामुळे कैरीच्या फोडी भरपूर टाईम आपल्या लोणच्यामध्ये कर करकरीत राहतात, मऊपणा त्यांचा कमी होतो. आणि आता आपण तुम्हाला फोडून दाखवते आतमध्ये क हे भोकरातलं बी कसं असतं ते. अशा पद्धतीची आतमध्ये बी निघते आणि अतिशय चिकट असते. त्यामुळे अशा आत्ता आपण कट केलं तशा तशा पद्धतीने कट करायचं नाही आहे. आपण असं कट करत राहिलो तर आपली याला आपली सुरी पूर्ण कट चिकट होईल, आपल्याला कट करायला वेळ लागेल. असं अतिशय चिकट असतो याचा चीक. आता आपण एका टोपल्यामध्ये मीठ घेतोय, तीन चमचे मीठ घ्यायचं आणि आपण ही जी कट केलेली Bhokar आहे ती त्या टोपल्यामध्ये अशा पद्धतीने टाकायची आहे. आता जर तुम्हाला सुरीनेच कट करायचं असेल तर फक्त तोंडाजवळ चार कट मारायचे, अशा पद्धतीने दोन कट मारायचे आणि मिठामध्ये त्यांना व्यवस्थित मिक्स करायचं. मिठामध्ये मिक्स केल्यामुळे भोकराचा जो चिकटपणा आहे तो कमी होतो. तर मी दोन्ही पद्धतीने दाखवते, सुरीने कट करून दाखवले आहेत. आता आपण त्यांना बत्त्याने कट करूया. खलबत्त्यामध्ये फक्त अलगद प्रेस करायचं, लगेचच त्याचा तोंडाजवळचा भाग फुटतो. आपल्याला एवढ एवढाच फो फोडून घ्यायचा आहे. खलबत्त्यामध्ये पटापट आपले भोकर फोडून होतील. जर भोक तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर सुरीने नाही तर विळीने यांना क तोंडाजवळ कट मारून घ्यायचा. म्हणजे आपण जो मसाला लावू क कैरी आपल्या लोणच्याचा, तो कैरीला आणि या भोकरांना व्यवस्थित लागेल. तर Bhokar आपले व्यवस्थित सर्व फोडून झाले आहेत. मीठ मिठामध्ये व्यवस्थित सर्व मिक्स मिक्स करून घ्यायचे, म्हणजे त्यांचा जो चिकटपणा आहे तो कमी होईल. भोकराच्या झाडाच्या प्रत्येक पार्टचा आपल्या आयुर्वेदामध्ये वेगवेगळ्या आजार आजारांवर याचा उपयोग सांगितलेला आहे. भोकराचं फळ हे कफावर, वेगवेगळ्या खोकल्यांच्या प्रकारावर अतिशय उपयुक्त आहे. तर आपलं भोकरे फोडेपर्यंत आपला भरपूर वेळ गेलेला आहे आणि तेवढ्या वेळामध्ये आपल्या कैरीला व्यवस्थित पाणी सुटलेलं आहे. आता हे अशा पद्धतीनं सर्व पाणी कैरीमधनं बाहेर काढायचं आहे.
ही अशा पद्धतीनं आपण हळद आणि मिठाचं पाणी बाहेर काढल्यामुळे आपल्या कैरीच्या फोडी करकरीत राहतात. बरेच जण अशा पद्धतीनं हळद आणि मीठ लावून रात्रभरसुद्धा कैरीला ठेवतात. आणि आता या सर्व मिश कैरीच्या फोडी आणि Bhokar एकत्र करून मिक्स करून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे, कैरीला पण मीठ घातलं आहे आणि भोकराला पण मीठ घातलं आहे. त्यामुळे आता आपण जी लोणच्याची प्रक्रिया करणार आहोत त्याच्यामध्ये मिठाचं प्रमाण थोडं कमी घ्यायचं आहे. आता आपण कढईमध्ये क कढई तयार करून घेतो आहे, ग गरम करून घ्यायची आहे आणि आपण सर्व साहित्य काढून घेतलं आहे लोणच्यासाठी लागणारं. आता आपण पाववाटी मीठ घेतलं आहे. मीठ आपण भाजून घ्यायचं आहे, म्हणजे मिठामध्ये जर काही मॉइश्चर वगैरे असेल तर ते निघून जाईल. आपलं लोणचं जास्ती दिवस आपल्याला टिकवायचं असेल तर आपण ही सगळी प्रक्रिया करायची आहे. लोणचं करताना फक्त एका वेळेला फक्त लोणचंच करायचं, त्याच्याबरोबर दुसरे कुठलंही वेगळं कुकिंगचं काम करायचं नाही आहे. अतिशय हायजेनिक पद्धतीनं लोणच्याचं काम करावं लागतं. याच्यामध्ये स्वच्छता बाळगणं खूप गरजेचं आहे. आपल्याला एखादी गोष्ट जास्ती टाईम टिकवायची असेल तर स्वच्छता असेल तरच ती टिकेल. तर मोहरीची डाळ पण आपण तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. आपण हे सगळे मसाले आत्ता कोरडेच भाजतोय, याच्यामध्ये तेल घातलेलं नाही आहे. बरेच जण तेल घालूनसुद्धा भाजतात. तुम्हाला जशा पद्धतीने आवडेल तशा पद्धतीने तुम्ही भाजू शकता. आता आपण लाल मिरची दोन प्रकारची घेतली आहे. एक बॅ बॅडगी मसाला घेतला आहे आणि एक पाववाटी आपण लोणच्याचा मसाला घेतला आहे. लोणच्याचा मसाला जर तुम्हाला घ्यायचा नसेल तर याच्यामध्ये काश्मीरी लाल तिखट असेल तर ते घेऊ शकता किंवा बॅडगीचंच लाल तिखट आपण क थोडं वाढवू शकता. अशा पद्धतीनं आपण सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचे. सग सर्व गोष्टी भाजून घ्यायच्या आहेत. भाजल्यामुळे तिखटातला मिठातला काही मॉइश्चर असेल त्याच्यामधलं तर ते निघून जातं. प्रत्येक पदार्थ आपला तयार भाजून झाला की आपण कढई मग पुसून घेतोय. त्यामुळे पहिला पदार्थ आणि दुसरा एकत्र राहिला, कढईला चिकटून राहिला तर तो आपला मसाल्याला जळका वास येतो. त्यासाठी आपण प्रत्येक वेळेला कढई स्वच्छ करून घ्यायची आहे. आता आपण हळद क कैरीमध्ये आधी घातलेली होती, त्यामुळे आपण हळद दोन चमचे घातली आहे. आता आपण तेल याच्यामध्ये तेल घेतो आहे कढईमध्ये, एक पळी तेल घेतलं आहे. आता हिंग आणि मेथ्यांसाठी आपल्याला तेल लागणार. तेलामध्ये व्यवस्थित हिंग आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हिंग भाजलेला ओळखायचं असेल तर तेलामध्ये आपण जेव्हा हिंग भाज हिंगाचे खडे भाजतोय तेव्हा ते हलके होतात तळल्यानंतर. तर हा आपल्याला चमच्याला लक्षात येतं हलका झाला आहे तो. हलका झाला की आपला ख हिंग व्यवस्थित आतमध्ये पोटा पोटात आतपर्यंत तळला गेला पाहिजे. आणि हे कमी गॅसवर आपल्याला सर्व क भाजून घ्यायचे आहेत पदार्थ.
मोठ्या गॅसवर भाजायचं नाही आहे. तर आपल्या मेथ्या छान क्रिस्पी कुरकुरीत भाजलेल्या आहेत. आता आपण एक वाटी तेल हे कडकडीत आपल्याला तापवून घ्यायचं आहे. तेल कच्चं नाही ठेवायचं आहे, नाहीतर लोणच्याला पूर्ण कच्चट तेलाचा वास येतो. पूर्ण वाफा येऊपर्यंत तेल आपल्याला गरम करून घ्यायचं. तेल आपल्याला पूर्ण थंड झाल्यानंतर आपण क लोणच्यामध्ये मिक्स करणार आहोत. आता आपलं तेल एकदम कडकडीत तापलेलं आहे. हे आपण थ आपलं बाकीचे मसाले बारीक होऊपर्यंत आपण क हे प्रक तेल थंड होईल. आता खलबत्त्यामध्ये आपण हिंगाचे खडे आणि मेथ्या बारीक करून घेणार आहोत. हे खलबत्त्यामध्ये खलबत्ता नसेल तर मिक्सरला आपण बारीक केले तरी पण चालतं. आपल्याला पूर्ण बारीक पावडर करायची नव्हती, हे थोडंसं जाडसरच ठेवायचे. आता आपलं क मसाले आपले भाजलेले व्यवस्थित आता थंड झालेले आहेत. आता आपण हे सर्व कैरी आणि Bhokar याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे, म्हणजे ते छान आपल्या त्या फोडींना चिकट मसाला चिकटून बसेल. त्या फोडींना आपण हा मसाला मिक्स करताना हाताने जर मिक्स केला तर व्यवस्थित तो सर्व मसाला आपल्या भोकराला आणि कैरीच्या फोडीला लागेल. काही काही वेळेला प्रत्येक वेळेला चमचा आणि कामं व्यवस्थित होत नाहीत. हात आपल्या हाताची चव आपण जी म्हणतो ती ह्यालाच म्हणतो. प्रत्येकाचं हाताने पदार्थ वेगवेगळ्या टेस्टला लागतो तो ह्याच्यामुळेच, कारण प्रत्येकाच्या हाताची चव ही वेगवेगळी असते. अशा पद्धतीनं सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. असं मिक्स करताना तुमच्या तोंडाला सुटलं की नाही पाणी, लोणचं पाहिल्यानंतर तोंडाला पाणी सुटणार नाही असं होऊ शकत नाही. अशा पद्धतीची चटपटीत लोणची घरामध्ये स्वतःच्या हाताने नक्की तयार करून बघा. प्रत्येक घरामध्ये आपण ज्या आपल्या हाताने जेव्हा आपण एखादा पदार्थ बनवतो त्याची चव बाहेरच्या पदार्थांना येत नाही आणि क करण्याची जी प्रोसेस आहे ती पण खूप छान एन्जॉय करता येते. आता आपण काचेची भरणी ही स्वच्छ धुवून वाळवून घेतलेली आहे. आपण याच्यामध्ये आधी मीठ घालायचं, म्हणजे मीठ घातल्यामुळे क जो आपण वरनं ज्या फोडी घालतोय त्या निर्जंतुक राहतात. माझी ही स्वतःची पद्धत आहे की मी लोणच्याच्या फोडी आधी काचेच्या बरणीत भरते आणि नंतर वरून तेल घालते. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असू शकते. कोणी आता ह्याच लोणच्या फोडींना आधी तेल लावून घेतात आणि क मग काचेच्या बरणीमध्ये भरतात. पण माझी मी तेल आता वरून याच्यामध्ये घालणार आहे, म्हणजे आपले क आपली जी क कढईमधून आपण डायरेक्ट थंड झाल्यानंतर तेल आपण काचेच्या बरणीमध्ये घालायचे. आणि तुम्ही ह्या मध्ये आता आपण जी प्रोसिजर केली, जे ऑइल फ्री खातात त्यांनी आता याच्यामध्ये तेल नाही घातलं तरी पण चालतं आहे. या सिच्युएशन अशा पद्धतीनं सुद्धा तुम्ही याला फ्रीजमध्ये ठेवून अशा पद्धतीची लोणची खाऊ शकता. ऑइल फ्री लोणचंसुद्धा क करता येतं, खाता येतं. आता आपण वरून याच्यामध्ये तेल घालतोय. आपलं एका बरणीमध्ये मावलेले नाही आहेत फोडी, म्हणून आपण दोन बरण्या तयार केलेल्या आहेत. बऱ्याच वेळा बऱ्याच जणांना डॉक्टरांनी मीठ आणि तेल जास्ती खाऊ नका म्हणून सांगितलेलं असतं, त्यामुळे बऱ्याच गोष्टी खाता येत नाहीत. तर घरामध्ये जेव्हा आपण बनवतो तेव्हा आपल्याला मीठ, तिखट तिखट तेल कमी जास्ती करू शकतो आपल्या चवीनुसार. अशा पद्धतीचं आपलं लोणचं तयार झालेलं आहे. तुम्हाला हे लोणचं कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.